घटनेविषयी जिल्हाधिकाऱ्यांना हे भेट भेट दिली आहे काय जिल्हाधिकाऱ्यांचं मागण्या होतं जिल्हाधिकाऱ्यांकडे नेमकी परिस्थितीवर काय सांगाल संविधान निर्माता महामारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो परभणी शहरामध्ये भव्यदेव पुतळा आहे या पुतळ्याच्या समोर संविधानाची प्रतिकृती बसवलेली होती परंतु एका मातेपूर्णी मानतात की सामाजिक कंटकाणी असं म्हणतात की या सामाजिक कंटकाणी ही दागड्याच्या माध्यमातून फोडली याचा निषेध राज्यभर होत आहे परंतु मध्यंतरी परभणी जिल्ह्यामध्ये शहरामध्ये बंद ची आंबेडकरी समाजाने दिली होती यानंतर त्याच दिवशी बंदच्या दरम्यान तीव्र आंदोलन आंबेडकरी समाजाकडून झालं आणि याचा परिणाम असा झाला की त्या दिवशी दंगल झाली हे समाज माध्यमातून सगळ्यांना दिसलेलं आहे परंतु याच दरम्यान नंतर आंबेडकरी समाज समाज पूर्णपणे शांत झाला शांत झाल्यानंतर असं समजतं की लगेच भीमनगर या भागामध्ये आणि आंबेडकरी समाजाचा जो भाग आहे ज्या ज्या भागामध्ये आंबेडकरी समाज राहतो त्या भागामध्ये कॉम्बिंग ऑपरेशन करण्यात आल्याचं समोर स्पष्टपणे दिसून येत आहे तर आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आज भेटून अशी मागणी केलेली आहे की आज येत्या आम्ही पाहिलं की ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे तिथं साधा एक पोलीस कर्मचारी सुद्धा आम्हाला दिसला नाही आज आम्ही त्यांना मागणी केली की तिथं पुतळ्याला पोलीस कर्मचारी तिथं असावा आणि तिथं पूर्णपणे त्यांनी निगराणी करावी मागाव हो या परिसरामध्ये नेमकं काय होते ही सुद्धा मागणी केली तसंच पुढे जाऊन त्यांना मागणी केली की कॉम्बिंग ऑपरेशनचे जे व्हिडिओ बाहेर आलेले आहेत पोलीस अधिकारीच भीमनगरमध्ये घुसून आंबेडकरी समाजाच्या भागामध्ये घुसून पोलीस अधिक कर्मचारी स्वतः तोडफोड करताना गाड्याची दिसत आहे अत्यंत निंदनीय गोष्ट आहे जर पोलीस कर्मचारी जर कायदा हातात घेत असतील तर नेमकं आम्ही आंबेडकरी समाज किंवा महाराष्ट्रातील नागरिकांनी न्याय ने, नेमकं मागायचं कुठं मुळात या भागामध्ये दंगल व्हायला नको पाहिजे होती आम्ही सुद्धा आम्हाला वाटते की अशा गोष्टी घटता घडता कामा नाही कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच संविधान लिहिलेलं आहे या देशामध्ये लोकशाही आहे कायदा आहे मी आजही आंबेडकरी समाजाला त्यावेळेसही सांगितलं आणि आजही सांगतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपली मागणी शांतपणे आपण मागणी कबूल करून घ्या मान्य मान्य करून परंतु अशा घटना घडताना दिसत आहेत की साधं बाबासाहेबांच्या आजही पुतळ्याला संरक्षण दिसत नाही त्यांना आम्ही मागणी केली संरक्षण द्या पुढे जाऊन त्यांना ही सुद्धा मागणी केली की बाबासाहेब आंबेडकरांनी जसं संविधान लिहिलेलं आहे या प्रकरणात जे प्रकरण घडलं याचा राज्यभर निषेध झालेला आहे परंतु या प्रतिकृतीची तोडफोड कशी झाली या मातेपुरुंनी केली असेल तर या माथेपुरूकडे सर्टिफिकेट नाही मेंटल म्हणून की तो मेंटल आहे म्हणून मग त्याला माथेपुरी म्हणायचं कसं हा समाजकंटक आहे याला समाजाविषयी इत... विशिष्ट समाजाविषयी राग आहे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची प्रतिकृतीची तोडफोड केली स्पष्टपणे जाणवते म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना भेटून मागणी केली की या माथेपुरीवर कठोर कारवाई कराव आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि पुढे जाऊन या या मातेपुरीच्या म्हणजे मातेपुरू आम्ही म्हणत आम्ही समाजकंटक म्हणतो या समाजकंटकाच्या मागे नेमकं कोण आहे याची चौकशी करण्यासाठी एक निवृत्ती न्यायाधीशांची न्यायालयीन न्यायाधीशांमार्फत न्यायालयीन चौकशी करावी एक समिती नामावी आणि त्या समितीने तत्काळ अहवाल गृहमंत्र्यांना द्यावा अशी मागणी मी आपल्या माध्यमातून कलेक्टर साहेबांना केलेली आहे दुसरं एक महत्वाचं आहे की राज्यामध्ये ज्या ज्या वेळेस भारतीय जनता पार्टीच्या विचाराचं सरकार येतं ज्या ज्या वेळेस गोळवळकर श्यामाप्रसाद मुखर्जी पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या विचाराचं सरकार होतं त्यावेळेस राज्यामध्ये घटना विरोधी विरोधी घटना घडत असत आमची सरकारला मागणी आहे हे राज्य रहितेचं राज्य आहे शिवाजी महाराजांचं राज्य आहे फुलेशाह आंबेडकरांच्या विचाराचं राज्य आहे यापुढे अशा घटना घडणे या, या राज्याला हितावह नाही त्यामुळे कृपया करून आपण आम्ही मागणी करतो की या यावेळी कोणत्याही परिस्थितीमध्ये यांच्या कठोर कारवाई करा कठोर कारवाई जर होत नसेल तर आंबेडकरी समाजाला परत आंदोलन करावं लागेल हे मी सरकारला आपल्या माध्यमातून सांगत आहे